धुळ्यातील महिलेचे लाखोचे दागिने लांबवणाऱ्या भामट्याला कर्नाटकात बेड्या, दोन लाख तीन हजाराचे दागिने जप्त. पुणे ते धुळे लक्झरी बसने प्रवास करणाऱ्या धुळ्यातील शोभा जगतसिंग राजपूत या महिलेचे दागिने प्रवासात चोरट्यांनी लांबवण्याची घटना गत मार्च महिन्यात घडली होती. धुळे शहर पोलिसात या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता.
धुळ्यातील संगीतमय ट्रॅव्हल्सने प्रवास करीत असताना कर्वे पुतळा कोथरूड येथे धुळे दरम्यान चोरट्यांनी त्यांच्या बॅगेतील चष्म्याच्या प्लास्टिक बॉक्समधील सोन्याची मंगलपोत, सोन्याचा राणीहार, सोन्याच्या अंगठ्या, कानातील कर्णफूल, नथनी आदी लाखोंचे दागिने लांबवले होते. या प्रकरणी धुळे शहर पोलिसात गुन्हा दाखल होताच पोलिसांनी आपली तपासाची चक्र फिरवत संशयित आरोपीला ताब्यात घेतलं. आरोपीच्या ताब्यातून दोन लाख दोन हजार पाचशे रुपये किमतीचे दागिने जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.